गुळांबा खाल्ल्यानं तोंडाला छान चव येते, त्यामुळे पारंपरिक पद्धतीने केलेला गुळांबा मुलांना खूप आवडतो. एखाद्या वेळी मुलांना भाजी खायची इच्छा नसेल किंवा त्यांच्या आवडीची भाजी नसेल तर अशा वेळी विकतचं काही देण्यापेक्षा किंवा जाम सॉस पुढे सरकवण्यापेक्षा पारंपरिक पद्धतीनं घरी केलेला गुळांबा देणं केव्हाही उत्तमच. म्हणूनच आज आपण पाहतोय पारंपरिक पद्धतीने केलेला म्हणूनच वर्षभर टिकणारा गोड आंबट रसरशीत पौष्टिक गुळांबा. कैरीचा गुळांबा करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला एक किलो ताजी कैरी घ्यायची आणि ती बोटांनी दाबून पाहायची. बोटांनी दबली गेली असं ती घ्यायची नाहीये. मार्केटमधून घरी कैरी आणल्यानंतर ती तासभर पाण्यामध्ये ठेवायची, म्हणजे तिच्यातील उष्णता तर कमी होतेच, शिवाय कैरीला लागलेला चीक पटकन निघण्यासही मदत होते. कैऱ्या तासभर पाण्यामध्ये ठेवल्यानंतर त्या स्वच्छ धुवून घ्यायच्यात, कापडानं स्वच्छ पुसून कोरड्या करून घ्यायच्यात आणि नंतर हे पहा, कैरीच्या देठाकडील आणि तळाचा एक एक इंचाचा भाग आपल्याला अशा पद्धतीने सुरीनं काढून घ्यायचा आहे, कट करून फेकून द्यायचा आहे. आणि आता आपल्याला या कैरीची अशा पद्धतीनं सालकटरच्या साहाय्यानं सालं काढून घ्यायची आहेत. हे पहा, आपल्या दोन्ही कैरींची सालं काढून झालेली आहेत. सालं काढून झाल्यानंतर देखील या दोन्ही कैऱ्या आपल्याला पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायच्यात आणि कापडानं स्वच्छ पुसून त्या कोरड्या करून घ्यायच्यात. लक्षात ठेवा, आपण तयार केलेला गुळांबा दीर्घकाळ टिकावा, वर्षभर टिकावा म्हणून गुळांबा तयार करताना आपण एकाही पाण्याच्या थेंबाचा वापर करणार नाही आहोत. म्हणून आपण एकदा का कैऱ्या स्वच्छ पुसून कोरड्या केल्या ना, तर इथून पुढे आपण जे जे गुळांबा करण्यासाठी भांडं वापरणार आहोत ना, त्याला अजिबात पाण्याचा अंश असता कामा नये. आज आपण फोडींचा गुळांबा करणार नाही आहोत, तर किसलेल्या कैरीचा गुळांबा करणार आहोत. म्हणून हे पहा, आपल्याला किसणीच्या साहाय्यानं या कैऱ्या आता किसून घ्यायच्यात. त्यासाठी हे पहा, मी रेग्युलरपेक्षा थोड्याशा मोठ्या असलेल्या किसणीच्या छिद्राच्या प्लेटचा वापर करतोय. खूप छोट्या छिद्रांच्या किसणीनं कैऱ्या किसल्या ना तर जवळजवळ आपल्या गुळांब्याचा गाळच होतो, म्हणून मी रेग्युलरपेक्षा थोड्या मोठ्या छिद्रांच्या किसणीनंच या कैऱ्या किसून घेणार आहे. आणि कैरी किसताना आपल्याला ती किसणीवर तिथल्या तिथे मागे पुढे करायची नाहीये, तर किसणीच्या अगदी वरपासून खालपर्यंत ही कैरी आपल्याला घेऊन जायची आहे, म्हणजे कैरी अगदी लांबसडक किसली जाईल. कैरी थोडीशी किसून झालेली आहे आणि ती खालील भांड्यामध्ये जमा झालेली आहे. मी तुम्हाला थोडासा किस दाखवतो. पाहताना तुम्ही आपला किस कसा लांबसडक झाला तो आणि अजिबात एकमेकांना चिकटलेला नाहीये, अगदी सुट्टा सुट्टा झाला आहे. जर आपण छोट्या छिद्राच्या किसणीनं कैरी किसली असती ना तर सगळ्या किसाचा गोळा झाला असता आणि त्याला जास्त पाणी सुटलं असतं. पण हे पहा, इथे आपल्या किसलेल्या कैरीला अजिबात पाणी सुटलेलं नाहीये. आपल्या दोन्ही कैऱ्या किसून झालेल्या आहेत. आपण एक किलो कैरीचा वापर केला आहे, त्यातून कैरीची सालं आणि कोय जाऊन आठशे किलोग्रॅम इतका आपला हा किस भरलेला आहे.
आठशे ग्रॅम कैरीच्या किसासाठी आपल्याला पाचशे ग्रॅम म्हणजेच अर्धा किलो इतका गूळ घ्यायचा आहे आणि हा गूळ आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. मी इथे दोन रंगांचा गूळ वापरतोय, कारण फक्त काळ्या गुळानं गुळांबा अगदी काळा होतो, म्हणून मी निम्मा पिवळ्या गुळाचा देखील वापर करतोय. आता आपण प्रत्यक्ष गुळांबा तयार करायला सुरुवात करूया. त्यासाठी गॅसवर एक जाड बुडाची स्टीलची कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे आणि त्यामध्ये एक टेबलस्पून साजूक तूप घालायचं आहे. साजूक तूप वितळलं की यामध्ये आपल्याला चार लवंग, एक इंच दालचिनीचा तुकडा आणि एक फोडलेली हिरवी वेलची घालायची. यानं सुगंध खूप छान येतो. आता हे सगळे जिन्नस आपल्याला मंद आचेवर फक्त पाच सहा सेकंद परतून घ्यायचे आहेत आणि आता यामध्ये आपल्याला आपण किसून घेतलेली कैरी घालायची, म्हणजे कैरीचा किस घालायचा आहे. गॅसची फ्लेम मोठी करायची आणि सुरुवातीचा एक मिनिट हा कैरीचा किस आपल्याला मोठ्या आचेवर एक मिनिटभर परतत राहायचा आहे. नाही म्हटलं तरी कैरी किसल्यानंतर तिला थोडंसं पाणी सुटलेलं असतं. हे पाणी उडून जाण्यासाठी आपल्याला हा कैरीचा किस सुरुवातीचा एक मिनिट मोठ्या आचेवर परतून घ्यायचा आहे. हे पहा, कैरीचा किस परतता परतता यामध्ये चांगली वाफ तयार झाली आहे. आता गॅसची फ्लेम बारीक करायची आणि मंद आचेवर हा किस आपल्याला आणखीन एक दोन मिनिटं असाच परतून घ्यायचा आहे. परतल्यानंतर एकसारखा करून घ्यायचा आहे आणि आता आपण बारीक चिरलेला अर्धा किलो गूळ यामध्ये घालायचा आहे. आता गॅसची फ्लेम मोठी करायची आणि मोठ्या आचेवरच हा गूळ आपल्याला या कैरीच्या किसामध्ये विरघळून घ्यायचा आहे. आपण आज गुळांबा तयार करण्यासाठी बाहेरील एकाही पाण्याच्या थेंबाचा वापर करणार नाही आहोत. जेवढं कैरीला आणि गुळाला पाणी सुटेल ना तेवढ्यावरच आपण हा किस शिजवून घेणार आहोत. जसजसं आपण हा गूळ कैरीच्या किसाबरोबर परतत राहू ना तसतसं या मिश्रणाला पाणी सुटायला सुरुवात होईल आणि आपलं मिश्रण पातळ होईल. हे पहा, अगदी पाचच मिनिटांमध्ये जवळजवळ आपला गूळ पूर्णपणे विरघळत आलेला आहे. आणखीन दोन तीन मिनिटं हे मिश्रण आपल्याला मोठ्या आचेवर अशा पद्धतीनं एकसारखं हलवत राहायचं आहे. गूळ चिरताना जर थोडेसे खडे राहिले असतील ना तर हे पहा, उलटण्याच्या साह्यानं ते अशा पद्धतीनं आपल्याला फोडून घ्यायचे. हे पहा, दहा मिनिटांमध्ये आपला गूळ आता पूर्णपणे विरघळलेला आहे आणि आपलं मिश्रण आणखी पातळ झालेलं आहे. आता कोणत्याही गोड पदार्थाला थोडीशी जास्त चव येण्यासाठी त्यामध्ये थोडासा मिठाचा वापर करावा, म्हणून हे पहा अगदी दोन चिमूट मीठ यामध्ये घालायचं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता मीठ व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम करायची आहे आणि मध्यम आचेवर हे मिश्रण आपल्याला एकसारखं हलवत राहायचं आहे. जर आपण मोठ्या आचेवर हे मिश्रण हलवत राहिलो ना तर आपला पाक तर लवकर तयार होईल, परंतु मग आपली कैरी शिजणार नाही, कच्ची राहील. म्हणून आपल्याला मध्यम आचेवर इथून पुढे फक्त पाच मिनिटं हे मिश्रण एकसारखं हलवत राहायचं आहे. पाच मिनिटानंतर एक छोटीशी ताटली घ्यायची आणि त्यामध्ये उलटण्याच्या साहाय्यानं एक थेंबभर पाक घालायचा आहे. हे पहा, पाक अगदी लगेचच खाली ओघून येतोय, म्हणजे आपला पाक अजून तयार झालेला नाहीये. आणखीन पाच मिनिटं हे मिश्रण आपल्याला मध्यम आचेवर एकसारखं हलवत राहायचं आहे. हे पहा, आणखीन पाच सहा मिनिटानंतर आपलं मिश्रण थोडंसं घट्ट झालेलं आहे. पुन्हा एक छोटी ताटली घ्यायची आहे आणि त्यावर आता एक थेंबभर पाक सोडायचा आहे.
थेंबावर फुंकर घालत घालत दहा बारा सेकंद थांबायचे. हा पाक आपल्याला अगदी थोडासा कोमट करून घ्यायचा आहे आणि आता प्लेट आपल्याला उभी करायची आहे. हे पहा, पहिल्याप्रमाणे आता हा थेंब अगदी पटकन खाली सरकत नाहीये, हळूहळू खाली सरकतो. याचा अर्थ आपला पाक तयार झालेला आहे. पाक तयार झाल्याची ही झाली पहिली खूण. आता उलटण्यावरील थोडासा पाक चिमटीमध्ये धरायचा आहे आणि लांबवत राहायचं आहे. दोन्ही बोटांच्या मध्ये एक तार तयार होते, याचा अर्थ आपला एक तारी पाक तयार झाला आहे. पाक तयार झाल्याची ही झाली दुसरी खूण. आता यामध्ये आपल्याला वेलची सुंठ जायफळ पूड घालायची आहे आणि वेलची सुंठ जायफळ पूड तयार करताना वेलचीपेक्षा सुंठ आणि जायफळाचा वापर जास्त करायचा. एक वेळ वेलची नसली तरी चालेल. साखर असेल तर आपण पूर्णपणे वेलचीचा वापर करतो, गुळांब्याला मात्र सुंठ आणि जायफळच. वेलची सुंठ जायफळ पूड व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची. आपला गुळांबा तयार झाला आहे. आता हा गुळांबा आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. साखरेपेक्षा गुळामध्ये पाण्याचं प्रमाण अगदी अत्यल्प असतं, त्यामुळे आपला हा गुळांबा लवकर तयार होतो. एवढा सगळा गुळांबा तयार करण्यासाठी मला फक्त अर्धा तास इतका कालावधी लागला आहे. हे पहा, आपला गुळांबा पूर्णपणे थंड झालाय. पाहताना तुम्ही आपला गुळांबा कसा रसरशीत झालाय. आता हा गुळांबा आपल्याला वर्षभर व्यवस्थित स्टोअर करायचा असेल तर हे पहा, एखादी काचेची बरणी घ्यायची, ती स्वच्छ धुवायची आणि कापडानं स्वच्छ पुसून घेतल्यानंतर एक दिवस कडकडीत उन्हामध्ये ठेवायची आहे. हो, पण बरणीचं झाकणही इतकं स्वच्छ करून घ्यायचं आहे. आता हा गुळांबा आपल्याला या काचेच्या बरणीमध्ये ठेवायचा आहे, झाकण लावायचं आहे आणि एखाद्या स्वच्छ ठिकाणी ठेवून द्यायचा आहे. आणि जेव्हा केव्हा आपल्याला या बरणीतून गुळांबा काढायचा आहे त्यासाठी आपण जो चमचा वापरणार ना तो अजिबात ओला असता कामा नये. आणि या बरणीतून गुळांबा काढून घेतल्यानंतर बरणी उघडी ठेवायची नाही, लगेचच तिचं झाकण लावायचं आहे आणि बरणी ठेवून द्यायची. एवढी सगळी काळजी घेतल्यानंतर आपला गुळांबा वर्षभर अगदी सहज टिकेल, अजिबात खराब होणार नाही, कारण आपण या गुळांब्यामध्ये पाण्याच्या एकाही थेंबाचा वापर केलेला नाही आहे. याआधीसुद्धा आपण साखर आंब्याची रेसिपी पाहिलेली आहे. ही रेसिपी जर तुम्ही अजूनही पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली ती जरूर पहा. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे गुळांबा एकदा तरी करून पहा व कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.